सावधान! 31 डिसेंबरच्या मध्यरात्री जेव्हा संपूर्ण जग नवीन वर्षाच्या स्वागतात मग्न असेल, तेव्हा कन्या राशीच्या नशिबात एक असा प्रचंड स्फोट होणार आहे ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. कन्या राशीच्या लोकांनो, आतापर्यंत तुम्ही खूप सोसलं, खूप अपमान गिळले, पण आता वेळ आली आहे तुमच्या विजयाची. अशा 4 घटना तुमच्या आयुष्यात एकामागून एक घडणार आहेत, ज्या खुद्द देवसुद्धा आता थांबवू शकणार नाही. हा व्हिडिओ कोणताही सामान्य अंदाज नाही, तर तुमच्या बदलणाऱ्या नशिबाची ही वर्दी आहे. जर तुमची रास कन्या असेल तर हा व्हिडिओ चुकूनही स्किप करू नका, कारण कदाचित तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी संधी इथेच दडलेली आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके चॅनल ज्योतिष दर्शनमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण अनेकदा म्हणतो की वेळ कोणासाठी थांबत नाही, पण कधीकधी हीच वेळ आपल्यासाठी थांबते, आपल्याला न्याय देण्यासाठी. कन्या रास जी बुध ग्रहाच्या अंमलाखाली येते, ही रास बुद्धी आणि चिकाटीसाठी ओळखली जाते. पण गेल्या काही महिन्यांपासून किंवा वर्षांपासून तुम्हाला असं वाटतंय का की मी मेहनत तर खूप करतोय, पण फळ मात्र शून्य मिळतंय? घरात कटकटी, कामाच्या ठिकाणी राजकारण आणि पैशांची सततची चणचण. जर हे तुमच्यासोबत घडत असेल तर 31 डिसेंबरची रात्र तुमच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन येत आहे. खगोलशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिलं तर 31 डिसेंबरनंतर ग्रहांची एक अशी दुर्मिळ युती कन्या राशीच्या भाग्य आणि लाभ स्थानावर होत आहे, जी गेल्या 12 वर्षात एकदाच येते. याचा परिणाम म्हणजे तुमच्या आयुष्यात असे 4 मोठे बदल घडणार आहेत, जे पाहून तुमच्या घरच्यांनाही आश्चर्य वाटेल. काही लोकांना वाटेल की हे कसं शक्य आहे. पण मित्रांनो, जेव्हा ग्रहांची चाल बदलते तेव्हा राजाचा रंक आणि रंकाचा राजा व्हायला वेळ लागत नाही. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण त्या 4 विशिष्ट घटनांबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. त्या घटना कोणत्या, त्या कधी घडतील आणि या सुवर्णकाळाचा पूर्ण लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणते साधे उपाय करायचे आहेत, हे सर्व आपण आज पाहणार आहोत. कन्या राशीच्या माझ्या प्रत्येक बांधवासाठी आणि भगिनीसाठी हा व्हिडिओ म्हणजे एक आशेचा किरण ठरणार आहे. चला तर मग उशीर न करता सुरू करूया आजचा हा खास आणि स्फोटक व्हिडिओ. नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, स्वागत आहे आपल्या चॅनेलवर. आजचा हा व्हिडिओ केवळ एक राशी भविष्य नाही, तर तुमच्या आयुष्यातील एका मोठ्या परिवर्तनाची नांदी आहे. 31 डिसेंबरची मध्यरात्र उलटली की कन्या राशीच्या लोकांसाठी ग्रहांची अशी काही युती होणार आहे, ज्याला आपण ज्योतिषशास्त्रात भाग्याचा स्फोट म्हणतो. अशा 4 मोठ्या घटना तुमच्या आयुष्यात घडणार आहेत, ज्या नियतीशिवाय आता कोणीही रोखू शकणार नाही. कन्या राशीच्या माझ्या बांधवांनो, गेल्या काही काळापासून तुम्ही जो संघर्ष केला, जे अपमान सहन केले आणि ज्या कष्टाचे फळ तुम्हाला मिळाले नाही, त्या सर्वांचा हिशोब आता चुकता होण्याची वेळ आली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटची चौथी घटना ऐकल्यानंतर तुमच्या डोळ्यात आनंदाश्रू आल्याशिवाय राहणार नाहीत. आता तुम्ही म्हणाल की हे अचानक कसे घडणार, तर त्याचं मुख्य कारण आहे तुमचा राशीस्वामी बुध आणि भाग्याचा कारक गुरु यांची बदललेली चाल. कन्या राशीस कुंडलीत धन आणि लाभ स्थानावर ग्रहांची दृष्टी पडत आहे. शनीची साडेसाती किंवा इतर बाधांपासून तुम्हाला आता मोठा दिलासा मिळणार आहे. जुन्या अडचणींचे डोंगर आता विरघळायला सुरुवात होईल आणि प्रगतीचा मार्ग मोकळा होईल.
पहिली मोठी घटना म्हणजे तुमचा आर्थिक स्फोट. जर तुमचे पैसे कुठेतरी अडकले असतील, कुणी उसने घेऊन परत करत नसेल, तर 31 डिसेंबरनंतर ते पैसे परत मिळण्याचे योग 100% आहेत. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. अचानक धनलाभ किंवा वडिलोपार्जित संपत्तीतून तुम्हाला मोठा हिस्सा मिळण्याची शक्यता आहे. तुमची बँक बॅलन्स आता वाढायला सुरुवात होईल. दुसरी घटना तुमच्या नोकरी आणि व्यवसायाशी संबंधित आहे. जे लोक नोकरीच्या शोधात आहेत किंवा प्रमोशनची वाट पाहत आहेत, त्यांना 1 जानेवारीनंतर मोठी गुड न्यूज मिळेल. तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. व्यावसायिकांना मोठा टेंडर किंवा नवीन ऑर्डर मिळून व्यवसायाचा विस्तार होईल. तिसरी गोष्ट म्हणजे गुप्त शत्रूंवर विजय. कन्या राशीच्या लोकांच्या प्रगतीवर जळणारे लोक खूप असतात, पण आता काळ असा आहे की तुमचे शत्रू स्वतःहून तुमच्यासमोर नतमस्तक होतील. जर तुमचे काही कोर्टाचे खटले चालू असतील, तर त्याचा निकाल तुमच्या बाजूने लागण्याचे संकेत आहेत. तुम्हाला मानसिक शांतता लाभेल. आणि चौथी सर्वात महत्त्वाची घटना, ज्यासाठी तुम्ही वर्षानुवर्षे वाट पाहत होतात, तुमच्या घरात मांगलिक कार्य ठरेल. मग ते संतानप्राप्तीचे सुख असो, मुलामुलींचे लग्न असो किंवा नवीन घराचे स्वप्न असो. ही घटना घडल्यावर तुम्हाला जाणवेल की देवाने तुमच्या कष्टाचे फळ दिले आहे. याच आनंदामुळे तुमच्या डोळ्यात पाणी येईल. हा काळ शुभ असला तरी यश टिकवून ठेवण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवा. कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नका. दर बुधवारी गणपती बाप्पाला 21 दुर्वा अर्पण करा आणि शक्य असल्यास ओम बुम बुधाय नमः या मंत्राचा जप करा. गरिबांना हिरव्या वस्तू दान केल्यास तुमची प्रगती अधिक वेगाने होईल. तर मित्रांनो, या होत्या त्या 4 मोठ्या घटना ज्या 31 डिसेंबरनंतर कन्या राशीच्या नशिबात मोठा बदल घडवून आणणार आहेत. ज्योतिषशास्त्र आपल्याला फक्त मार्ग दाखवू शकतं, पण त्या मार्गावर चालण्याची जिद्द आणि विश्वास मात्र तुमचा स्वतःचा हवा. कन्या राशीच्या माझ्या बांधवांनो, हा काळ तुमच्यासाठी सुवर्ण काळ आहे. गेल्या काही काळात जे हरवलंय ते आता दुप्पट वेगाने परत मिळवण्याची हीच ती वेळ आहे. लक्षात ठेवा, देव त्याच माणसाला साथ देतो जो स्वतःवर आणि आपल्या कष्टावर विश्वास ठेवतो. आता हार मानण्याची नाही, तर फिनिक्स पक्षाप्रमाणे पुन्हा एकदा राखेतून उडायची वेळ आली आहे. जाता जाता एक छोटीशी पण महत्त्वाची गोष्ट. हे सर्व शुभबदल घडताना तुमच्या मनात अहंकार येऊ देऊ नका. तुमच्या यशात इतरांनाही सहभागी करून घ्या. मी मघाशी सांगितल्याप्रमाणे दर बुधवारी गणपती अथर्व शीर्षाचे पठण आणि शक्य असल्यास पक्ष्यांना दाणे टाकणे सुरू ठेवा. तुमची श्रद्धा आणि तुमची कृती जर शुद्ध असेल तर जगातील कोणतीही ताकद तुमची प्रगती रोखू शकणार नाही. 31 डिसेंबरची रात्र ही तुमच्यासाठी केवळ एका वर्षाचा अंत नाही, तर तुमच्या आयुष्यातील एका सुवर्णयुगाची सुरुवात आहे हे मनाशी पक्कं करा. आता मला तुमच्याकडून एक छोटीशी मदत हवी आहे. जर तुम्हाला या व्हिडिओतील माहिती पटली असेल आणि तुम्हालाही तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये लगेच जय श्रीराम किंवा जय गजानन असं नक्की लिहा. तुमच्या या एका कमेंटमुळे जी सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल ती तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोचायला मदत करेल.
हा व्हिडिओ तुमच्या त्या मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांना नक्की शेअर करा ज्यांची रास कन्या आहे. कदाचित तुमच्या एका शेअरमुळे कुणाला तरी जगण्याची नवीन उमेद मिळेल. आणि हो, अशाच प्रकारे प्रत्येक राशीचे सविस्तर आणि अचूक भविष्य जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील घंटीचं बटन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण आणि स्फोटक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सकारात्मक रहा. तुम्हा सर्वांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.